ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
अध्यक्ष सौभाग्यवती वेदांतिका राजे भोसले या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं प्रथम स्वागत करतो. आणि मी राजू मोरे मित्र समूहाला सगळ्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी मिळून एक सत्कार वैद्य साहेबांचा करावा. हॅलो, सर्वांनी निवडून आणायचे, त्यासाठी सर्वांनी आपल्या पै पाहुणे असतील, मित्र परिवार असेल, आपल्या घरातला आणि मी माझं कुटुंब या सर्व बरोबरच सर्वांनी मिळून एकत्र येऊन आपल्या सर्वांनी वीस तारखेला मतदान करायचंय. या बाबाराजेने केलेल्याच कार्याचं तिला थोडंसं मागास धरणं ती मागे लागली माझ्या, थोडंसं भाषण करायचंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज की जय, श्रीमंत छत्रपती वहिनी साहेबांना सभामंचावर उपस्थित सर्व आदरणीयांना माझा नमस्कार. मी माझ्या लहानपणापासून बाबा महाराजांविषयी आणि त्यांनी केलेल्या कार्याबद्दल चर्चा ऐकत आली आहे. त्यामुळे मी आज त्यांच्याबद्दल चार शब्द बोलणार आहे. मी आज इथे माझ्या परीने बोलत आहे. जेव्हा आम्ही साताऱ्याच्या आसपास बाहेर फिरायला जातो तेव्हा माझे पप्पा मला सांगतात, तो रस्ता बाबा महाराजांमुळे झाला आहे, ते कार्य बाबा महाराजांमुळे झालं आहे. आसपासच काय, आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणचं सुशोभीकरण बाबा महाराज आणि आपल्या गोरे काकांनी केलं आहे.
बाबा महाराज आपल्या भवितव्याचा विचार करतात. त्यांनी आपल्यासाठी मेडिकल कॉलेज उभा केला आहे. एवढंच नाही, त्यांनी बास्केटबॉल कोर्टही केला आहे. बाबा महाराजांनी सातारा कासचा रस्ताही केला आहे. येथील मुनावळ टुरिझमचा विकास बाबा महाराजांनीच केला आहे. बाबा महाराजांनी शेतकऱ्यांसाठी ऊसाचा भाव वाढवला आहे. मी माझे चार शब्द संपवते. धन्यवाद.
तर्फे त्यांच्या सर्व समाजातर्फे पाठिंबा या ठिकाणी जाहीर करत आहे. त्यांचा उमेदवार वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून उभा असताना सुद्धा हा त्यांनी आपल्याला सर्व पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी समाजाचे सर्व जण असल्यामुळे मुस्लिम समाजानं सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दस्तगीर कॉलनीच्या मित्रपरिवाराने केलेला आहे. त्याचं पण सलीम शेख आणि त्यांचा इक्राम मुल्ला आणि त्यांच्या मित्रपरिवाराने या ठिकाणी पाठिंबा व्यक्त केलेला आहे. आपल्याकडे दहा वाजता प्रचार सभा संपणार आहे, त्यामुळे यानंतर ना मी कर्तव्य सोशल ग्रुपचे अध्यक्ष.
नमस्कार. मंचकावरील सर्व मान्यवर श्री व सौ राजू गोरे, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, शिवेंद्रराजेंच्या प्रचारासाठी आपण सर्वजण इथं एकत्रित आलेलो आहोत. भाऊसाहेब महाराजांपासून आमचं कुटुंब हे समाजकार्यात कार्यरत आहे. मी मुद्दामून समाजकार्य म्हणते आणि राजकारण नाही, कारण का समाजकार्य ही केव्हाही म्हणजे जवळीक समाजाशी जी त्यांची आहे, भाऊसाहेब महाराजांची, शिवाजी महाराजांनी काम केलं, उदयनराजे आणि शिवेंद्रराजे हे प्रत्येक जण आपल्या परीने आज समाजात काम करत आहे, समाजाला एकत्रित घेऊन काम करत आहे आणि त्याच्यात लोकांबरोबर कुठलीही राजकारण किंवा हे न करता समाजाचं हित कसं बरोबर आहे किंवा बरं होईल आणि समाजाला काय गरजेचं आहे या दृष्टिकोनातनं काम करत आहेत. कारण का आईसाहेब महाराज नेहमी सांगायचा की तुमचा जन्म ह्या कुटुंबात एका विशिष्ट कारणासाठी झालेला आहे की तुम्ही समाजाचं काहीतरी देणं आहे, तुम्ही दुसरं कुणाचं देणं नाहीये, समाजाचं देणं आहे. आणि समाजाला केंद्रबिंदू मानून जोपर्यंत तुम्ही काम कराल तोपर्यंत तुम्हाला यश मिळेल. आणि म्हणूनच हे दोन्ही भाऊ आज समाज हा त्यांचा केंद्रबिंदू मानून काम करत आहेत. हे काम करत असताना साताऱ्यात प्रामुख्यानं शांतता, कुठल्याही जातीय मतभेद नाही, सर्वांना एकत्रित घेऊन जाणे, सर्वांना समान वागणूक देणे आणि सर्व स्तरातील लोकांसाठी काम करणे हाच त्यांचा उद्देश आहे. भाऊसाहेब महाराजांना बरेच वर्ष आपण संधी दिली आपलं नेतृत्व करण्याची, तसंच उदयनराजांना लोकसभेत आणि शिवेंद्रराजांना विधानसभेत आपण तीच संधी दिलेली आहे आणि हीच संधी पुढे देखील द्यावी यासाठी मी आपल्याला सर्वांना विनंती करते. शिवेंद्रराजांच्या माध्यमातून ह्या पंचवार्षिकमध्ये आपलं नेतृत्व ते महाराष्ट्र विधानसभेत करत आहेत. त्या माध्यमातून अनेक कामं झालेली आहेत. काही थोडक्यात कामं म्हणजे आपलं झालेलं सरकारी मेडिकल कॉलेज असेल किंवा आपलं कास धरणाची उंची, मला वाटते माझ्या आधीच्या वक्त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आज भाजपा पक्षाच्या माध्यमातून बाबा ही इलेक्शन लढत आहेत. आपल्या केंद्रात नरेंद्र मोदीजींचं भाजप सरकार आहे, ज्या मोदीजींनी कोविड काळात आपल्या पूर्ण एकशे चाळीस कोटी नागरिकांना मोफत लसीकरण केलं. परत जात पात न बघता मोफत लसीकरण हे प्रत्येक नागरिकाचं करून आपल्या अख्ख्या हिंदुस्थान हिंदुस्थानातील समाजाला सुखरूप ठेवण्याचं काम हे मोदीजींनी केलेलं आहे. महाराष्ट्रात भाजपचं सरकार येत आहे आणि केंद्रात आपले उदयनराजे हे खासदार आहेत. महाराष्ट्रात तुम्ही विधानसभेत परत एकदा शिवेंद्रराजेंना पाठवा आणि नक्कीच आत्ता जेवढा फंड आपल्या सातारा शहराला मिळाला त्याच्या जास्त पटीने फंड आपल्याला येईल आणि आपली जी काही प्रलंबित कामं आहेत ते पूर्णत्वाकडे जातील. मला वाटतं ह्या अडीच वर्षात जेव्हापासून देवेंद्र साहेबांचं गव्हर्नमेंट परत आलेलं आहे महाराष्ट्रात तेव्हापासून जवळजवळ चारशे ते साडेचारशे कोटी रुपये आपल्या सातारा शहरासाठी फंड्स आलेले आहेत. आज अनेक कामं, अनेक गोष्टी आपल्या इथं पूर्णत्वाकडे झालेले आहेत. मोठं पर्यटन केंद्र आपलं सातारा हे बनत आहे. आपलं सातारा सौंदर्याच्या दृष्टिकोनातनं खूपच म्हणजे नटलेलं आहे. त्याचाच फायदा घेऊन आज मोठ्या प्रमाणात आपण पर्यटन क्षेत्र हे साताऱ्यात वाढवतोय, ज्यांनी जास्तीत जास्त लोकांना नोकऱ्या मिळतील. आणि सध्या आत्ताच म्हणजे ह्या दोन महिन्यात उदयनराजेंनी सोळा एकर क्षेत्र हे आय टीचं इंडस्ट्री आणण्यासाठी, I T hub करण्यासाठी साताऱ्यात काम त्यांचं चालू आहे. सुधा मूर्तींना त्यांनी इन्फोसिसच्या ज्या सुधा मूर्ती आहेत त्यांना अप्रोच करून की साताऱ्यात जी I T मुलं शिकतायत, जास्ती करून मुली I T engineer होत आहेत, त्यांना बाहेरगावी जायची परिस्थिती येऊ नये, त्यांना साताऱ्यात चांगल्या नोकऱ्या मिळाव्यात त्या दृष्टिकोनातनं ते काम करत आहेत. आज शेतीप्रधान आपला सातारा आहे. मला वाटतं इथं पण बरेच लोक मंडईशी संबंध ठेवून आहेत, म्हणजे मंडईत काम करतात.
आपल्या इथं मोठं मार्केट यार्ड हायवेला होत आहे, शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी आणि सर्व स्तरातील लोकांसाठी. त्याचबरोबरीने आपल्या साताऱ्यात हे मोठं म्हणजे जवळजवळ सातारा जिल्हा म्हटलं तर हे शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, म्हणजे आपल्या इथं शेती हा प्रथम व्यवसाय प्रत्येकाचा आहे आणि हे शेती हा व्यवसाय डोळ्यासमोर ठेवूनच भाऊसाहेब महाराजांनी अजिंक्य उद्योग समूहाची सुरुवात केली. आज हा उद्योग समूह खूप मोठा झालेला आहे. आपल्या अजिंक्यतारा कारखान्याच्याच खाली आपण प्रतापगड कारखाना देखील चालवायला घेतलेला आहे. तर अशा परिस्थितीत लोकहिताचे निर्णय हे शिवेंद्रराजे कायम घेत असतात आणि लोकांच्यासाठी म्हणजे लोकांना जे योग्य आहे तेच निर्णय ते घेत असतात आणि त्या दृष्टिकोनातनं काम करत असतात. आज भाजपमधनं ते उभे आहेत, मला वाटतं इथं भाजपच्या भरपूर लाडक्या बहिणी असतील, बरोबर आहे ना? आहेत का सगळ्या? मग तुमचीच जबाबदारी आहे खरं ह्या शासनाला आता परत निवडून आणायची, स्वतःसाठी का होईना, कारण का शासनाने सांगितलंय की आता तुम्ही निवडून द्या, आम्ही तुमचं पंधराशेचं एकवीसशे करतो, बरोबर आहे ना? तर सगळ्या लाडक्या बहिणींनी लाडक्या दाजींना घेऊन जावा आणि मतदान करून घ्या. आणि हेच खरं गव्हर्नमेंटला एक म्हणजे भाजप सरकारला, एकनाथ शिंदेना एक थँक्यूचं तुमचं आहे की आम्ही मतदानातून परत तुम्हाला सिलेक्ट केलेलं आहे. तर येत्या वीस तारखेला आपण सर्वजण मतदान करा. मतदान नाही करायचं असं करू नका. किती लोक सांगत असतील तुम्हाला ही इलेक्शन खूप सोपी आहे, बाबांनी जिंकली आणि असं नाहीये. जिंकायची आपल्याला तेवीस तारखेला आहे आणि आपल्या सर्वांची साथ मिळाली तर आपण हे इलेक्शन जिंकणार आहे. तर आपण सर्वजण जसं म्हणतात, केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि साताऱ्यात शिवेंद्र, तो कहो दिल से शिवेंद्र राजे फिर से. आणि म्हणूनच आपण सर्वजण वीस तारखेला तिसऱ्या क्रमांकावर बॅलेट पेपरवर त्यांचं नाव आहे, पुढं कमळा कमळाचं चिन्ह आहे, त्याच्या पुढचं बटन दाबा आणि शिवेंद्र राजांना परत एकदा संधी द्या तुमचं नेतृत्व करण्याची, एवढी आपल्या सर्वांना विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
या ठिकाणी समोर आपलं चिन्ह लावले बघा, पुरुषांचं काही नाही का, लाडक्या बहीण योजना आहे तशी आपल्याला पण आहे. त्यामुळे सर्वांना बऱ्याच योजना शासनाच्या आहेत. आता वहिनी साहेबांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना असेल, वृद्ध वृद्धांना आता दीड हजार रुपये मिळतात, ते एकवीसशे रुपये मिळणार आहेत. परत तीन हजार रुपये उपकरणासाठी वृद्ध वयोवृद्ध लोकांना मिळणार आहेत. अशा अनेक योजना आहेत त्या शासनाच्या, बऱ्याचशा योजना आपल्याला माहिती आहेत. या ठिकाणी वहिनी साहेब आपल्या कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून बऱ्याच जणांना रेशनिंग कार्ड आपण काढून दिलं होतं, त्याला पंधरा वर्षे झाली.
म्हणजे तेव्हापासून अन्नपूर्णा योजना आता जे मुख्यमंत्र्यांनी चालू केले मोफत अन्नाचं, ते आपल्याला वहिनी साहेबांच्या कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून मिळते. म्हणजे अशा अनेक योजना शासन आपल्यासाठी राबवत असेल तर त्या शासनाबरोबर आपण सर्वांनी राहायचंय. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या शासनासमोर भूलथापा पडणाऱ्या म्हणजे देणाऱ्या पंधराशेचं तीन हजार द्यायला एवढं कोणी तयार नाही, होणार नाही. हे खोट्या आश्वासन देणाऱ्या कोणत्याही भूलथापाला बळी न पडता फक्त महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे आपल्याला राहायचंय. येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड बहुमताने आपल्याला बाबाराजेंना निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी आळस झटकून सकाळपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान केंद्रावर जाऊन आपलं मतदान करायचंय आणि येणाऱ्या काळात आपल्याला प्रचंड बहुमताने बाबाराजेंना निवडून आणायचंय. या ठिकाणी संकल्प करूयात. आणि
आपल्या अनमोल मतान शिवेंद्र राजे भोसलेंना आपण देऊया निवडून.
भोसलेना आपण देऊया निवडून, शिवेंद्र राजे भोसलेना आपण देऊया निवडून.